मला असं वाटतं थंबनेल बघून तुम्हाला कळलं असेल. एक अत्यंत महत्त्वाचा विषय, भाजपचं हिंदुत्व या सगळ्या गोष्टींवर मी आज एक व्हिडिओ बनवला. मला असं वाटतं तो व्हिडिओ तुम्ही बघा. त्यासाठी म्हणून मी आज हा लाईव्ह आलो आणि या विषयासंदर्भात बोलण्यासाठी मला तुमच्या मनातले मतं जाणून घ्यायचे म्हणून मला आज लाईव्ह यावं लागतं. आणि हे अत्यंत घातक आहे, कारण एखादी व्यक्ती जर का आपण हिंदुत्ववादी आहे असं दाखवते आणि तरी त्यांच्या पक्षामध्ये जर का त्यांच्या पदावर मुस्लिम बांधव काम करत असतील आणि ते समोरच्याला सामान्य माणसाला सांगत असतील की बाबा रे तुम्ही ह्या मुसलमानांशी बोलू नका, यांच्याशी काय खरेदी करू नका, तर मला असं वाटतं हे चुकीचं पण आहे आणि हे आपल्याला फसवलं पण जात आहे. त्याच्यामुळे म्हणून मी ह्या गोष्टी संदर्भात बोलण्यासाठी आज लाईव्ह आलो आहे. बरं, मी आता थोडंसं संदर्भ सांगितला, कारण हा लाईव्ह संपल्याच्या नंतर काही लोक व्हिडिओज पाहतात, तर त्यांना कळण्यासाठी म्हणून त्या गोष्टींसंदर्भात आज आपण बोलणार आहोत. तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील ते आपण घेऊयात आणि मला जे काय बोलायचं ते मी शेवटी बोलेलच. मला असं वाटतं तुम्ही आजचा व्हिडिओ पाहिला असेल, नसेल असेल तर आजचा व्हिडिओ पहा. त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी मी तुम्हाला मांडल्यात माझ्या मनातल्या, की विरोध हा कोणाला असला पाहिजे, कुठल्या जातीला, कुठल्या धर्माला असला पाहिजे का कुठल्या व्यक्तीला असला पाहिजे, या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी मी मांडल्यात. दोघं भाऊ एकत्र येतील का? त्याआधी सोहम, मी तुझे मेसेज वरून वाचलेत. दशावतार चित्रपट मी पाहिला आहे, तू कदाचित रिव्ह्यू बघितला नाहीस. त्या दिवशी मला घाईने जावं लागलं आणि त्यामुळे मी पाहिला दशावतार. तर बघू, तुम्ही लोक जाऊन या मग. सो सोहम आपला भाऊ आहे, त्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या. बघितला मी तो व्हिडिओ. मग आता मी परत दशावतार बघायला काय करू सांग, येऊन काय करू, मजा म्हणून की तुमच्याबरोबर? मला आरपार बघायचं आहे आता. आरपार पण चांगलं आहे असं सरांनी सांगितलं मला. त्यामुळे एकत्र येतील का दोन भाऊ सांगता येत नाही. पुढचं राजकारण मला असं वाटतं हे राजसाहेबांना माहीत नाही, उद्धव साहेबांना माहीत नाही, देवेंद्र फडणवीसांना माहीत नाही, कोणालाच माहीत नाही पुढचं राजकारण काय होईल आणि काय गोष्टी घडतील हे आत्ताच कोणी सांगू शकत नाही. अनिरुद्ध बोलते सल्लाहू अल्लाह वसल्लमल्ला. हा, हेच भाजपला तुम्ही बोला, कारण तुमच्या भाजपचं हिंदुत्व काय आहे त्याची आज पूर्णतः मारलेले आहे. तो व्हिडिओ नक्की पहा अनिरुद्ध. मला तुमच्याशी बोलायचं आहे फोनवर, फोन करा. हा, मला मराठी बोलू इंस्टाग्राम चॅनलवर मेसेज करा, आपण बोलू. तुमचं गाव कोणतं? माझं गाव सांगोला आहे.
हिंदुस्तान जिंदाबाद बोलना पडेगा भाई. जय महाराष्ट्र. काय उपटायचे ते उपट, शाट ऐकत नाही तुला मी. बरं, आता त्या ह्या गोष्टीवरून मला बोलायचं आहे. आता माझा असा विचार चालू आहे की हे असे भडवे जे येतात ना मध्ये मध्ये, तर त्यांना त्यांच्या मनातले प्रश्न हे दूर करण्यासाठी म्हणून मी विचार करतोय हिंदीमध्ये पण बोलायचं आणि त्यासाठी एक वेगळा चॅनल मी सुरू करणार आहे. विषय वेगळा असेल तो, कारण काही लोकांचं कसं आहे ना, ब्रेन वॉश केले जातं आणि त्याच्यामुळे त्यांच्या भूमिका चुकलेल्या असतात, त्यांचं ते व्यक्ती म्हणून चुकलेले नसतात आणि त्यामुळे त्यांना सांगण्यासाठी चांगल्या गोष्टी त्यांच्या भाषेत म्हणून एक माझा विचार चालला आहे हिंदीमध्ये करायचा. तर तुम्ही सांगा मला काय करू का नको, मी पोल टाकेल तर मला सांगा. धनगर समाजाला ST आरक्षणाची अंमलबजावणी झालीच पाहिजे. बघा, मी कुठल्या जातीवर, कुठल्या आरक्षणावर मला आता सध्या काही बोलायचं नाही आहे. सध्या मला असं वाटतं महाराष्ट्रात मराठी माणसाने एकत्र यावं आणि मराठी माणसाला त्यांच्या ऐपतीप्रमाणे आरक्षण मिळावं. जय महाराष्ट्र कुणाल भाऊ, जय महाराष्ट्र अमित दादा. उत्तम विश्लेषण करता तुम्ही, राजसाहेबांची बाजू मांडून धरता. मनापासून आभार आकाश दादा. जय महाराष्ट्र भास्कर दादा. अरुणा नमस्कार. सतीश किंग, अरे हिंदी बोलना रे. नहीं भाई, अभी कैसा है, सब लोग मराठी है, तो इसके लिए मैं मराठी बोलूँगा. हिंदीचं तुम्हाला जर का कळत नसेल तर मला असं वाटतं तुम्ही आता महाराष्ट्राच्या बाहेर असाल तर मग मी बोलू शकत नाही, पण महाराष्ट्रात तुम्ही राहत असाल तर कृपया मराठी शिका. महाराष्ट्र हिंदुस्तान से बाहर भाग. अरे भड़वे, कैसी बात है ना, तुम लोग की औकात भी नहीं है जितने महाराष्ट्र जो है ना, महाराष्ट्र के मराठा लोग जो है ना, उनकी वजह से तुम लोग आज पल रहे हो. नहीं तो तुम हिंदू, तुम लोग कब के मुसलमान होके कटे पिटे <laughs> जान जाता, बोलायचं नाही, कटे बिटे होते. तो इस महाराष्ट्र में जो हमारा जो बाप है ना सबका, तो छत्रपति शिवाजी महाराज, जिन्होंने इस भारत देश पे राज किया है, पूरे पूरे बोल सकते हैं, क्योंकि अगर वो नहीं रहते ना तो तुम लोग की जो माँ बहनें हैं ना, उनका तो क्या हुआ था वो मुझे लगता है अलग से बताने की ज़रूरत नहीं, उसमें जाना नहीं मुझे अभी. हे फक्त खवळायला येतात, या घालांची लायकी नसते भडव्यांची, जाऊन दे.
येणार दोन भाऊ एकत्र दादा आणि यावं मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी नक्कीच यावं. रामकृष्ण हरी दादा, माऊली रामकृष्ण हरी. तुम महाराष्ट्र हो? हो, मी मराठी आहे. भाई, मैं भी धनगर हूँ. ओके दादा. भैया हटाओ महाराष्ट्र बचाओ. <laughs> भाई, मैं भी धनगर हूँ. ओके. मराठी शिकून घे सतीश. या, शिकलंच पाहिजे, महाराष्ट्रात राहताय तर. हिंदीमध्ये पण जर यांचा विचार बदलतील तर चांगलंच आहे. हां, हिंदीमध्ये पण मला तेच वाटतं, काही लोकांचं ब्रेन वॉश होतं, तर त्यामुळे विचार करतोय हिंदीमध्ये पण चॅनल सुरू करायचं. आरक्षणची कोणाला गरज नाही सध्या तरी. जय हिंदुस्तान, जय हिंदुस्तान, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. विश्वास आता मराठीच ठीक आहे, त्यांनी मराठी शिकावं, त्यांना समजत नसेल तर. अगदी बरोबर. मराठी हीच जात, मराठी हाच धर्म माझा. आपण बसलोय आरक्षण आरक्षण करत. भैया, मारवाडी गुजराती लोक लुटून नेत आहेत आपल्या लोकांना, कधी कळेल? मित्रांनो, आता ही आरक्षणाची गोष्ट आहे ना, तर त्याच्यामध्येच मला तर एक सांगायचं आहे तुम्हाला. मी काल एका मराठी तृतीय पंथाची मुलाखत घेतली. मराठी तृतीय पंथ, शब्द नीट लक्षात घ्या, मराठी तृतीय पंथ. आता त्याच्यामध्ये मी सगळ्या गोष्टी सांगितल्या. आपण आरक्षण, आपण या सगळ्या गोष्टी बोलतो, पण आपल्याच समाजामध्ये राहणारा एक तृतीयपंथी वर्ग जो आपल्याच, म्हणजे आता समजा उद्या उठून तुमच्या घरात किंवा माझ्या घरात एक तृतीय पंथ जन्मू शकतो, ही रिॲलिटी आहे. या सगळ्या संदर्भात एक पॉडकास्ट नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मी अपलोड करणार आहे आणि त्याचे रील्स मी तुम्हाला टाकणार आहे. कारण मित्रांनो, खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, जसे की बिहारमध्ये तृतीय पंथांना कामं आहेत, तिकडे PSI आहे, पोलीस आहेत, पण आपल्या महाराष्ट्रातलं शासन, आपल्या महाराष्ट्रातलं सरकार हे तृतीय पंथांना कामं देत नाही आणि त्याच्यामुळे त्यांना ट्रेनमध्ये भीक मागायला लागते, रोडवर भीक मागायला लागते. ही परिस्थिती आहे. आणि या सगळ्या गोष्टी मस्त समजावून सांगितलेल्या आहेत. मला असं वाटतं जोश टॉक असेल, BBC news असेल, याच्यावर त्या तृतीयपंथी निकिता म्हणून आहे, निकिता मुगदळे म्हणून, त्यांची मुलाखत मी लवकरच घेऊन येतो. आणि तृतीय पंथ या समाजात आपण बघतो ना, त्यांच्याकडे एका वेगळ्याच नजरेने बघतो, पण त्यांची चूक नसते त्यात. त्यांना एक बोलतात ना, मी तुम्हाला सतत सांगतो, यात जात धर्म काहीच नाही, व्यक्ती म्हणून कसं आपण हे पाहिलं गरजेचं आहे. आणि त्या सगळ्या मुलाखतीमध्ये तुम्हाला कळेल. बाकी मी रील्स टाकेल तेव्हा तुम्हाला अंदाज येईल मला नक्की काय बोलायचं आहे. गणपती बोला चालाय आहे काय? एक मिनटं. जय शिवाजी, जय महाराणा प्रताप, जय महाराणा प्रताप. कोण? बंद आहे, बंद आहे. अंदर पूछे एक बार, आतमध्ये, आतमध्ये विचारा. इधर इधर इधर. तुम्हाला यायचं ना? आत जाऊ, आत जाऊ, आत जाऊ, आत जाऊ.
नमस्कार दादा. पूजाताई नमस्कार. हॅलो वय नमस्ते जी. नमस्ते सरिताताई. आपण आपल्या भूमिकेवर ठाम राहिलं तर जग आपली दखल घेते, राजसाहेबांची भूमिका आहे. अगदी बरोबर आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र दादा. राधे राधे सुनीताताई. सॉपेक्ट में वय क्या? जय शिवाजी, जय महाराणा प्रताप. देवाभाऊची नकली मराठी अस्मिता. नमस्कार पूजाताई. तेच मेसेज मला असं वाटतं रिपीट रिपीट येतात काय? एक मिनिट. कुणाल मोहिते दादा, मराठी उद्योजक कधी माज आणि स्वार्थ करत नाही असं बोलायचं आहे. अगदी बरोबर आहे. आज पुण्यामध्ये ती फायरिंग झाली, त्याच्यावर व्हिडिओ बनवा ना. पुण्यामध्ये फायरिंग बघतो मी, न्यूज पाहिली नाही, मी बातमी पाहिली नाही. कुठून आहात? मी मुंबईमधून आहे, गोरेगावमधून. नमस्कार तीजा, कोई आविष्कार काय? आप बीमार हो क्या? कसं कळलं बाबा तुला? मला थोडा कानाने ऐकायला येत नाही, कानामध्ये काहीतरी झालंय, एक कान माझा बंद आहे आणि सर्दी वगैरे झाली आहे. ओके. पूजाताई, काय तुमचं काय ब्लॉग चॅनल आहे की काय कसं? कारण पूजा ब्लॉग्स दिसते मला. बहुद्दीन जाधव, बहुत वारसा, स्वाती पवार. नमस्कार स्वातीताई. वारसा छान नाव आहे. काय तुमचं पण ब्लॉग चॅनल आहे का? माझा चॅनल नवीन आहे, सपोर्ट करा मित्रांनो ताईला. ताईचं चॅनल नवीन आहे. माझा विचार चालू होता की मराठी क्रिएटर्स जे आहेत त्यांना यूट्यूबसाठी थोडं काय माझ्याकडून होईल तेवढं गायडन्स करावं, या सगळ्या गोष्टींचे पण व्हिडिओ बनवायचा विचार चालू होता. पण नंतरला भरपूर माझे मित्र बोलले, अरे बाबा तू पॉलिटिकली बोलतोयस तर तेच चांगलं आहे, कुठे यूट्यूब टेकमध्ये जातोयस असं. पण जर का कोणालाही मदत पाहिजे असेल यूट्यूबसाठी माझी, मला जितकं होईल मी तितकं तुम्हाला सांगेन. मला मराठी बोलू इंस्टाग्राम चॅनलवर मेसेज करा. नवरात्री ड्रेस कोडची पवित्र याबद्दलची व्हिडिओ बनवा दादा.
हां, हां. बनवतो, बनवतो. नवरात्रीमध्ये पण आपल्याला थोडंसं सगळ्या गोष्टी बाहेर काढायच्या. जसं लालबागच्या राजाबद्दल आपण सगळ्या गोष्टी बाहेर काढल्या. त्याच देवीच्या नावाखाली आता ज्या सगळ्या गोष्टी चालू आहेत, त्या पण आपण लवकरच काढणार आहेत बाहेर. सगळ्यांना सर्दी आहे. हां, सध्या व्हायरल माझ्या मुलाला पण आहे. ज्योत्स्ना सरकटे. हॅलो, हाय ताई. ओन्ली मराठी बाय. धन्यवाद दादा. जय महाराष्ट्र. आपकी बातें बहुत खराब है. Thank you so much. Daily blogging आहे. ओके, ओके, चालेल. भाऊ, मला एक सांग, मराठी लोकांकडे सगळे स्किल आहेत, पण आपण कुठे कमी पडतो आणि आपल्या मराठी समाजामध्ये जो पुढे जातो त्याला लोक पाठीमागे खेचतात. आपल्या लोकांनी आता या गोष्टी सोडल्या पाहिजेत. अगदी बरोबर आहे. ह्या गोष्टी मी भरपूर नोटीस केल्यात आणि कसं आहे ना, एकतर मराठी समाज हा आपण बोलू शकतो की रिस्क घ्यायला घाबरतो, असं पण बोलू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की मराठी समाजाकडे तेवढं नाही. आजपासून आता आपण जर का पाहिलं तर गुजराती असेल किंवा मारवाडी असेल, यांची पिढी, यांच्या आधी बोलतात ना, येणारी झालेली सगळी जी पिढी आहे ना, ती सगळी व्यवसाय करत होती आणि त्याच्यामुळे त्यांचा व्यवसाय ते करतायत आणि त्याच्यामुळे प्रॉपर्टीज वगैरे सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे आहेत. मराठी माणसं त्यांच्याकडे आधीपासूनच ते तेवढा त्यांच्याकडे हे नाही, फक्त जमीन, शेती वगैरे. पण आता कसं झालंय, जसं-जसं भाऊ वाढतायत, तसं-तसं मुलं वाढतायत, होत आहेत, तसं-तसं डिस्ट्रीब्यूट होतात सगळ्या गोष्टी. नमस्कार भैया जी, कहाँ से हो? कैसे हो आप? अच्छे हो? यस दीदी, मैं बहुत बढ़िया हूँ. मैं हूँ मुंबई से, महाराष्ट्र से. आप कहाँ से हो? महाराष्ट्र से हो क्या? अगर महाराष्ट्र से हो तो दीदी, I request you, please Marathi में बात करोगे तो अच्छा लगेगा. आप क्या करते हैं? मैं as a film editor work करता हूँ मराठी फिल्म इंडस्ट्री में. है भाई, हाय. दादा, असं वाटतंय की जर्मनमध्ये काय, जर्मनमध्ये काय? जयवंत देसाई, जयवंत देसाई साहेब, मनापासून आभार. तुम्ही आपली मेंबरशिप घेतली आहे. मित्रांनो, आपली मेंबरशिप तुम्हाला पण घ्यायची असेल तर नक्कीच घ्या. जयवंत सरांनी आपली मेंबरशिप घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी त्यांचा जो प्रश्न आहे त्याला आपण महत्त्व देण्यासाठी द्यावं असं मला वाटतंय. कोणासाठी सकाळी उठून लसूण खा. अच्छा, अच्छा, अच्छा. कानासाठी, कानासाठी सकाळी उठून लसूण खा. ओके, ओके, ओके काका, चालेल. बरं, मला पण असंच म्हणत आहे. ओके पूजाताई. पूजाताई, तुम्ही मला संपर्क करा मराठी बोलू इंस्टाग्राम चॅनलवर. तुमचं चॅनल काय आहे वगैरे सगळ्या गोष्टी आपण बोलूयात. माझ्यापेक्षा जास्त सबस्क्रायबर असतील तर मी तुमच्याकडून सल्ला घेईल आणि जर का तुम्ही नवीन असाल तर मी तुम्हाला काही गोष्टी माझ्याकडून जो अनुभव असेल आपण शेअर करूया. हॅलो, हॅलो रितेश दादा. गणपतीचं काय म्हणाला तुम्ही?
गणपतीचं काय कुठे? लालबागच्या राजाला जे कॉन्ट्रोवर्सी झाली, सगळ्या गोष्टी झाल्या आणि मला असं वाटतं लालबागच्या राजाला जे दर्शनाला जात होते त्यांच्याबद्दल जे मी व्हिडिओ बनवेल, तसं मला असं वाटतं आत्ता हा गरबा वगैरे या सगळ्या गोष्टी ज्या महाराष्ट्रात घडत आहेत याच्याविषयी मी म्हटलं नवरात्री आले की आपण बोलूयात, जशा परिस्थिती असतील, जशा गोष्टी असतील तसं. मी मुंबई गोरेगावमध्ये राहतो. भाई हिंदी वालों को अलाउ नहीं है क्या? नहीं भाई, ऐसा कुछ नहीं रे पापा, अलाउ है, सब है, तुम लोग भी हमारे भाई है. पर कैसा ना ब्रदर, आप ये मराठी चैनल है तो इसके वजह से सब लोग मराठी सुनते हैं, तो मुझे मराठी में बात करना पड़ता है. और अगर आप महाराष्ट्र में हैं तो हम लोग बस यही रिक्वेस्ट कर रहे हैं कि आप मराठी सीखो, बस, ज़्यादा कुछ नहीं. Brother I want Marathi language. देखो जैसे अतुल दादा अभी बोला कि मराठी लैंग्वेज सीखना है, अच्छी बात है दादा. मराठीला फक्त मराठी कलाकृती पुढे आणू शकते, अगदी बरोबर आहे. मराठी माणसा मनोज जरांगे पाटील साहेब, मराठी माणसांना लाज वाटते. हा दादा बरोबर आहे, पण अरे रिस्क पण आहे ना दादा. पहिल्या डॉल्बी सिस्टम फटाकेवर बॅन आणला पाहिजे. लोकांना फक्त निमित्त लागतंय यासाठी, यामुळे साऊंड पॉल्युशन होतंय. मला ते साऊंड पॉल्युशनचा सोडा विषय, पण एवढा पैसा फटाक्यासाठी आमच्या गणपतीला मुलांनी सगळे झेनझी पिढीचे पोरं फटाके लावायचे, फटाके लावायचे, साला बजेटच्या बाहेर जात होतं सगळं, तरी पण फटाके लावायचे. मी त्याच्या विरोधात होतो. बघा एक फटाका एवढा 500-1000चा लावायचा आणि त्याचा आनंद किती, तर एक मिनिटाचा पण धड नाही. या गोष्टी मला पटत नाहीत. त्यातल्या त्यात ढोल ताशे ठीक आहेत, गाणे ठीक आहेत सेलिब्रेशनसाठी. माझी पण तब्येत ठीक नाही आहे, टोटल डेड बॉडी झाली आहे मी. ब्लड प्रेशर लो होऊन तीव्र ब्लॅकआउट येऊन बारीक ताप, जिभेची टेस्ट गेली. डॉक्टरला दाखव मित्रा, भरपूर काय काय झालं असं वाटतंय तुला. पुणे चाकण. ओके संदीप दादा. Brother I want learn Marathi. Okay दादा, आय काय आता मला इंग्रजी येत नाही. तुम्ही मला मराठी बोलू इंस्टाग्राम चॅनल मेसेज करा, आपण या संदर्भात बोलूया. दादा माझ्या मित्राला बवासीर आहे, काय करू? अरे मी काय डॉक्टर आहे का? Thank you Jaywant काका. वारसा दादा मला सपोर्ट करा. वारसा या यूट्यूब चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा.
आप मेरे कमेंट्स क्यों नहीं पढ़ रहे? बघा, मी फालतू कमेंट वाचत नाही. तुम्ही जर का चांगले असेल तर वाचले असेल, नसेल तर मग नसेल वाचली. चालेल, माझा चॅनल चालू होईल, 20 दिवस जास्त झाले असतील. ओके ताई, मला मेसेज करा, आपण बोलूया. मेरी कमेंट पढो भाई. फिर से एक बार बताओ, काय आहे तुमची कमेंट? मराठी कलेला प्राधान्य हे सरकार. हां, अगदी बरोबर आहे. मानवाला देवाची काय गरज असते? मानवाला देवाची गरज असते. बघा कसं आहे, श्रद्धा भक्ती आपापल्या पद्धतीने आपण करावी, पण त्या श्रद्धेचा आणि भक्तीचा बाजार मांडू नये, एवढीच माझी फक्त तुम्हाला सांगण्याची विनंती आहे. रुपालीताई नमस्ते. महाराष्ट्र आहे जामनेर. ओके ताई. भाऊ, लालबागवाले प्रकरण दाबले गेले, वाईट वाटतं सामान्य माणसाची किंमत. अरे साला, मी त्या लालबागच्या विषयी एवढं बोलत होतो, लोकांपर्यंत गोष्टी पोहोचत होत्या सगळ्या गोष्टी, पण त्याला नंतर सगळे बोलायला लागले तुला व्ह्यूज मिळत आहे म्हणून तू बोलतो लालबागवर. काय बोलणार? बघा, विषय असा आहे ना की लोक बघतायत ना व्हिडिओ, तर एक एक मला रिस्पॉन्स येत होता, ह्याच्यावर बोल, याच्यावर बोल, हा एक विषय आहे, हा एक विषय. तर त्या संदर्भात मी बोलत होतो, त्यात व्ह्यूजचा प्रश्नच नाहीत ना. आणि कुठला यूट्यूबर त्याला वाटतं की बाबा मला व्ह्यूज नाही मिळू दे. मला पण वाटतं ना की माझे व्हिडिओ सगळ्यात लोकांपर्यंत पोहोचू दे, त्यात नवीन काय? बीजेपी से हो क्या काँग्रेस से भाई? मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राजसाहेब ठाकरे. प्रवाह नदीचा थांबता येतो, मराठा नावाच्या ज्ञानसागराचा बेत आहे सागराच्या भेटीचा. मागे मनसे दिसतंय ना, हे आमचं चिन्ह आहे आणि हे आमचं निशाणी. मराठी हृदय सम्राट मान्य श्री राजसाहेब ठाकरे. देवाबद्दल तुमचं मत काय आहे? देवाबद्दल तुमचं मत काय आहे? मी सांगितलं ना, जसं मी माझ्या घरात तर माझी आईच दिवाबत्ती करते सकाळची आणि आमच्या घरामध्ये खंडोबा आमचे कुलदैवत, त्यांचा एक फोटो आहे. आमची कुलदैवता गणपती बाप्पा, सरस्वती, लक्ष्मी, साईबाबा, काळूबाई हे सगळ्या देवांचे फोटो वगैरे आहेत. स्वामी समर्थ पण ते बाजूला आहेत. साईबाबांची मूर्ती आहे माझ्याकडे मोठी 1.5 फुटाची. आणि मी जास्त करून मानतो ते खंडोबांना, मी जास्त मानतो माझ्या कुलदैवतेला, मी स्वामींना मानतो, मी साईबाबांना मानतो, श्री गुरुदेव दत्तांना मानतो. आणि मी सकाळी मी कुठं बाहेर वगैरे जायचं असेल तर मी स्वामींच्या पाया पडतो, साईबाबांच्या पाया पडतो. मी काय अडचणीत असेल तर मी स्वामींचा धावा करतो आणि साईबाबांचा धावा करतो. आणि रात्री झोपताना मी जसं सांगितलं, याच 4-5 देवांची जमिनीवर हात ठेवून नावं घेतो आणि झोपतो. माझी भक्ती एवढीच आहे की देव कधीच सांगत नाही की बाबा रे की मला तू हे दे, मला तू ते दे. देव फक्त हेच सांगतो की बाबा रे, जसं आई वडील तसं आपला देव आहे, एवढंच मला सांगायचं आहे. आणि त्याच्यामुळे माझ्या हातून काही चुकीचं कृत्य घडतंय ते मुद्दाम मी करत नसतो, ते माझ्या हातून चुकीने होतं. आणि त्याच्यामुळे जेव्हा चुकीने होतं गोष्ट, तेव्हा आपण आईला कधी सॉरी पण बोलत नसतो. तर आपण देवाला सॉरी बोललो तर मला असं वाटतं आईला जेव्हा आपण सॉरी बोलू तर आई काय करणार, माफ करून टाकणार, कारण ती आपली आई आहे. तसंच देव आहे. तर मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आई कधी बोलत नाही ना मला दूध दे, आई कधी बोलत नाही मला हे दे, मला ते दे. ह्या सगळ्या गोष्टी कोणी आणल्यात काय मला माहीत नाही, मी याच्या विरोधात आहे. कसं आहे, त्या गोष्टी जर का त्याचा काहीतरी फायदा होणार असेल तर गोष्ट ठीक आहे, पण त्या गोष्टीचा कुठेतरी दुरुपयोग होतो आहे आणि ती गोष्ट कोणाच्या तरी पोटात जायला पाहिजे, पण ती नाल्यात जात असेल तर मला असं वाटतं ते चुकीचं आहे. आणि आपल्या स्वर्गीय प्रबोधनकार ठाकरे हे जे आहेत, बाळासाहेब ठाकरे यांचे वडील, यांचे पण विचार हेच होते. आणि मला असं वाटतं हा विचार आपला धर्म टिकवण्याचा असेल तर करणं गरजेचं आहे. अगोदरच्या काळामध्ये लोक देव प्रसन्न होण्यासाठी म्हणून तपश्चर्या करायचे. ते काय बोलत नव्हते की मी तुला हे देईल, पैसा देईल वगैरे, माझी इच्छा पूर्ण झाली मी दागिने करेल, नव्हतं. ते काय बोलायचे की माझी इच्छा पूर्ण झाली तर मी काय बोलतात त्याला, ते तपश्चर्या वगैरे त्या सगळं. पण आत्ताच्या काळामध्ये लोकांना तेवढा वेळ नाही आणि त्याच्यामुळे लोकं आता देवाबरोबर कॉम्प्रोमाइज करतात. माझं नेट संपायला आलं आहे, एक मिनटं, मी तुमचे मेसेज घेतले नाही, आता मी सध्या जातो ऑफलाईन. बाकी तुम्हाला जर का कोणाला काही बोलायचं असेल तर मराठी बोलू इंस्टाग्राम चॅनलवर मेसेज करा. चला मित्रांनो, भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.